नमस्कार, आनंदवारीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण सर्वजण सकाळी पासून ते संध्याकाळपर्यंत जे काही कार्य करतो त्याचं कारण काय आहे त्याचा आपण कधी शोध घेतला आहे का? हे कशासाठी सकाळी उठून आपण काही नोकरीवरती जातो, काही व्यवसायाला जातो, शेतकरी शेत शेतात जातात आणि विविध प्रकारची कामं करतो आपण, पण त्याचा मूळ काय आहे, हे करतो आपण कशासाठी, तर हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सर्व करतो आपण आपल्या आनंदासाठी. पण हा आनंद कुठं आहे याचा आपल्याला शोध घेणं गरजेचं आहे. आणि आनंद आपण कधी मिळवू शकतो? ज्या वेळेला आपलं हे शरीर जे आहे ते आनंदी असेल. तर हे शरीर आनंदी ठेवणं म्हणजे काय? आपल्या सर्वांना माहित आहे की पस्तीस बिलियन पेक्षा जास्त आपल्या शरीरामध्ये सेल्स आहेत, अनेक अवयव आहेत. अनेक वेळेला आपण एखाद्या व्यक्तीने आपल्याला कुठली मदत केली तर आपण त्याला धन्यवाद म्हणतो, पण ज्या शरीरानं आज आपल्या सर्वांना, जे कोण वीस वर्षाचा असेल, कोण पंचवीस असेल, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर वर्ष ज्यांची काय असतील ते, हे आपण सर्व आयुष्य जे आजपर्यंत खूप चांगलं जगलेलं आहे, त्या शरीरातील सर्व अवयवांना आपण कधी धन्यवाद दिला का? त्यांना आपण उत्साहित केलं का? याचा प्रश्न आपण सर्वांनी विचारला पाहिजे. म्हणूनच ह्या सर्व आपल्या सेल्सना किंवा आपल्या सर्व अवयवांना आज आपली गरज आहे की त्यांना आपण स्फूर्ती दिली पाहिजे. जर आपलं आपण ज्याप्रमाणे स्फूर्तीने असं काम करतो, ज्यांनी ज्या वेळेला कोण आपल्याला त्याची शाबासकी देतो, त्या ज्या वेळेला आपल्याला कोण धन्यवाद देतो, त्याच प्रकारे म्हणून आज मला एवढंच सांगायचं आहे की अगदी आपल्या केसापासून खालच्या पायाच्या नखापर्यंत जे काही मेन अवयव आहेत त्यांना आपण धन्यवाद सर्वांनी मानूया. विचार करा, आज आपले केस नसते तर मी सुंदर दिसलो असतो का? मग केस आहेत म्हणून केसांना कधी धन्यवाद म्हणले का आपण? तर म्हटलं पाहिजे, केस धन्यवाद. जर आपले डोळे नसते तर आज काही पाहू शकलो असतो का? आपले कान नसते तर आपण ऐकू शकलो असतो का? आपलं नाक नसतं तर आपण कधी श्वास घेऊ शकलो असतो का? आपले दात नसते तर काय झालं असतं? आपली जीभ नसती तर आपल्याला कधी आपल्या चवी घेऊ शकलो असतो का? असे प्रत्येक शरीरातला अवयव हा ते काम नसतं केलं तर काय झालं असतं हे प्रत्येकांना आपला कधी ना कधी ज्ञात आलं असतं. म्हणून जे आहेत त्यांना आपल्याला उपकृत करायचं आहे, त्यांना आपल्याला उत्साहित करायचं आहे, त्यांना आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी त्यांना फक्त आपण रोज सकाळी उठून फक्त दोन मिनिटं द्या आणि त्यांना धन्यवाद म्हणा. धन्यवाद म्हणा हातांना, जे जे सर्व आपण कामं हाताने करतोय. धन्यवाद म्हणा आपल्या अन्ननलिकेला, धन्यवाद म्हणा आपल्या हृदयाला, धन्यवाद म्हणला पाहिजे आपलं प्रत्येक आपल्या मेंदूसाठी.
मेंदूवर जे आवरण आहे ते कवटीसाठी. धन्यवाद म्हटले पाहिजे आपण आपल्या पोटासाठी, जिथं आपले सर्व अन्न, आपले न्यूट्रिएंट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स आपल्या जे आपल्या पूर्ण शरीराला लागते त्याचं त्या ठिकाणी त्याची उत्पत्ती होते. धन्यवाद मानले पाहिजे आपण छोट्या छोट्या आतड्यांना, जिथं की आपला पूर्ण लागणारे जे आपल्याला ऑक्सिजन आहे किंवा रक्त आहे ते आपल्या सर्व अवयवापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करते. धन्यवाद मानलं पाहिजे आपल्या मोठ्या जठरांना, जिथे की आपल्याला जे गरज नाही ते सर्व आपल्या बाहेर पडते. धन्यवाद मानले पाहिजे किडनीला, धन्यवाद मानलं पाहिजे आपल्या फुफ्फुसांना, म्हणजे प्रत्येक पाय धन्यवाद मानले पाहिजेत आपल्या पायांना, ज्यामुळे आपण सर्वजण उभं राहतोय, बऱ्याच गोष्टी आपण करतोय. तर प्रत्येक शरीरातला जो अवयव आहे त्याच्यासाठी आपण कृतज्ञ असलंच पाहिजे. आणि हा प्रयोग तुम्ही फक्त आणि फक्त एक महिना करून पहा की तुमचे बऱ्याच व्याधी कमी होतील. कारण कारण एकच आहे, ज्या माणसाला आपण दररोज एक शाबासकी देतो, ज्याचे धन्यवाद मानतो, ज्याला उत्साहित करतो, तो माणूस ज्या पटीनं काम करतो त्याच पटीनं आपल्या अवयवांनाही आपण ते ट्रेनिंग द्यायचं आहे. आणि ते ट्रेनिंगमुळे तुमचे अवयव पण खूप चांगले काम करतील हे निश्चित आहे. तर सर्वांना विनंती आहे की ही आनंदाची वारी आपल्या आनंदित ठेवण्यासाठी याचा प्रयोग करा आणि पहा. धन्यवाद.